नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली तालुका तासगावमध्ये विधानसभेची रणधुमाळी जोर धरू लागली आहे. निवडणुकीच्या धामधुमीमध्ये राष्ट्रवादी शरद पवार गटाचे व आर आर आबा पाटील यांचे सुपुत्र रोहित दादा पाटील यांनी तालुका तासगावमधील पुणदी येथे सभा घेतली. यावेळी बोलताना म्हणाले, पुणदी गावच्या पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न आंदोलनाने सुरुवात झाली होती, ती पूर्ततेकडे नेण्यासाठी आमचा फार मोठा वाटा आहे. शाश्वत योजनांच्यावर माझा भरोसा असून महिलांच्यासाठी शाश्वत काम करणं प्राधान्य राहील. वरवरच्या कामावर आम्ही विश्वासच ठेवत नाही. तरुणांना नोकऱ्या, एम I D सीची उभारणी हे प्राधान्याने काम असेल. सभेत पुढे बोलताना ते म्हणाले की विरोधकांनी किती जरी कोणतीही बिनबुडाची आरोप केली तरी येथील जनता सुजाण आणि सुज्ञ आहे, त्यामुळे आम्हीच निवडून येणार याची शंकाच नाही आणि शिक्कामोर्तब मात्र वीस तारखेला होणार आहे. LOKSANDESH NEWS प्रतिनिधी अजय माने सोबत अर्चना कदम.
म्हणून आपल्या माता भगिनींच्यासाठी तुमच्या पुढच्या काय योजना असतील?
खरं तर माता भगिनींच्या आरोग्यावरती आम्ही काम करतोय. आज वेगवेगळ्या पद्धतीचा विकार ग्रामीण भागातल्या महिलांमध्ये वाढताना आम्ही बघतोय आणि त्यावेळेस अ, अनेक उदाहरणं आम्हाला आरोग्य शिबिरे घेताना आढळली की त्यामध्ये पोटाच्या खालच्या भागाचा विकार असेल किंवा काय असेल, या सगळ्या गोष्टी ग्रामीण भागामध्ये ज्याला आपण सर्वायकल कॅन्सर म्हणतो ते वाढतंय. आता अ, हा कॅन्सर वाढत असताना हा एकमेव कॅन्सर आहे जे आधी जर एका ठराविक वयामध्ये लस घेतली घेतली गेली तर थांबवला जाऊ शकतो. तर ते जे एच एच पी व्ही नावाचं वॅक्सिन आहे ते वॅक्सिन संबंध मतदारसंघातल्या पाचवी ते दहावीच्या विद्यार्थिनींसाठी आणि अकरावी बारावीच्या विद्यार्थिनींसाठी आम्ही मोफत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं ते जे दोन डोसेससुद्धा आम्ही मोफत देतोय. अशा पद्धतीचा उपक्रम राबवणारा मतदारसंघ सबंध भारतामध्ये ग्रामीण भ- मतदारसंघ हा पहिला मतदारसंघ तासगाव कवठेमहांकाळ ठरेल.
क्या बात आहे. आणि सगळ्यांचाच अगदी कुतूहलाचा आणि ज्वलंत असा हा मुद्दा आहे. लाडकी बहीण योजना हा हा आता ही तर एकवीसशे रुपये नाही जरा उत्तर म्हणलं तर आता तीन हजार रुपये मिळतील असं सांगतायत.
आता याचं उत्तर तुम्ही द्यायचं.
पण आपण एक्झॅक्टली लाडकी बहिणींच्यासाठी भाऊ या नात्याने काय कराल?
मी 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 शाश्वत विकासाचा अ, मानणारा तरुण आहे. मी जे वॅक्सिनेशन आपल्याला सांगतोय त्या एका वॅक्सिनची किंमत पंधराशे रुपये आहे आणि ज्यावेळेस या वॅक्सिनचे दोन डोस दिले जातात त्यावेळेस तीन हजार रुपयाचे वॅक्सिन आम्ही मोफत देण्याचं काम करतोय, जे संपूर्ण आयुष्यभर पुरणार आहे. आता दिवाळी झालेली आहे, आत्ताच फराळ करत असताना गोड तेलाच्या किमती काय झालेल्या आहेत, बेसनाची किंमत काय झालेली आहे, साखर मीठ याची किंमत कशी वाढलेली आहे, तेलाची किंमत काय वाढलेली आहे, डाळीची किंमत काय वाढलेली आहे, एकदा तुम्ही मागं विचारलं तर हे पंधराशे रुपये फुकट दिलेले लोकांना नको आहेत. तुम्ही दुधाचं अनुदान, इथे शेती करणाऱ्या माता भगिनी आहेत सगळ्या, दुधाचं अनुदान दिलं चांगलं किंवा दुधाला दर जास्त दिला तर दुधाच्या माध्यमातून माता भगिनी सक्षम होतील. तुम्ही शेतीला जर द्राक्षाला काही कवच दिलं, आता द्राक्षाचं नुकसान होतंय तर आम्हाला हेक्टरी पैसे मिळतात सोळा ते अठरा हजार, सोळा ते अठरा हजार रुपयामध्ये औषधाचा खर्च सुद्धा निघत नाही. तर वेगवेगळ्या मार्गातनं जर चांगल्या पद्धतीनं कवच आम्हाला जर सरकार देऊ शकलं तर निश्चितपणाने आमच्या माता भगिनी स्वतः काम करून, स्वतः कष्ट करून स्वतः समृद्ध होण्यासाठी सक्षम आहेत आणि आमच्या माता भगिनींना त्याची गरज नाही. पण महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून महाविकास आघाडी सरकारने जे धोरण जाहीर केलेलं आहे त्या माध्यमातून तीन हजार रुपये पर मंथ आम्ही माता भगिनींना देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आमचाही प्रयत्न तोच असणार आहे की हे शाश्वत असावं.
हां, ते सत्ता आल्यानंतर हे शाश्वत असेल, त्यानंतर पुढे जसं विरोधकांनी म्हटलं आहे की म्हटलं म्हटलं जात आहे की त्यांची सत्ता नाही आली तर हे कंटिन्यू होईल की नाही याची शाश्वती नाही आहे. सिक्युरिटी वाईज आपण महिलांच्या, मुलींच्या सिक्युरिटी वाईज आपण काय धोरण घेणार आहात?
या मतदारसंघामध्ये खरं तर काही ठिकाणी पोलीस स्टेशन्स वाढवण्याची मागणी आहे, त्या पद्धतीनं पोलीस स्टेशन वाढवण्याच्या वरती आम्ही काम करणार आहे. आणि जे काही दामिनी पथक असतं किंवा वेगवेगळ्या महिलांसाठी किंवा विद्यार्थिनींच्या संरक्षणासाठी जे पथकं असतात ती पथकं अधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहे.
धन्यवाद, धन्यवाद दादा, खूप छान.
तसा हात धरून काम सांगणाऱ्या माता भगिनी या मतदारसंघामध्ये राहतात आणि त्यांनी सर्वांनी त्या पद्धतीचा आशीर्वाद आतापर्यंत देण्याचं काम मला केलेलं आहे. या गावामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात कामं झालेली आहेत. मतदारसंघामध्ये काम करत असताना शाश्वत काम करण्याचा निर्णय आपण सर्वांनी घेतला. मग त्या माध्यमातून शाश्वत कामाच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यामध्ये परिवर्तन आलं पाहिजे आणि ते परिवर्तन दीर्घकाळासाठी पाहिजे तर त्याला शाश्वत काम म्हणता येतं. आबांच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून ते शाश्वत काम उभं राहिलं. आणि आम्ही ज्यावेळेस या मतदारसंघामध्ये आबांच्या पश्चात काम करत होतो त्यावेळेस उर्वरित सगळ्या सिंचन योजना पूर्ण करणं हे आमच्या समोरचं आव्हान होतं. अनेक संकट होती, आपण विरोधी पक्षात होतो आणि विरोधी पक्षात असल्यामुळे अनेक अनेक मर्यादा आपल्या सर्वांपुढे होत्या. तरी सुद्धा आबांची पुण्याई ही फार मोठ्या प्रमाणात होती. आणि आबांच्या मतदारसंघातलं काम म्हणलं की कुठलंही काम मतदारसंघातलं न थांबवण्याची भूमिका ही मंत्रालयामध्ये घेतली जायची. आणि मागच्या पाच वर्षामध्ये किंबहुना पहिले अडीच वर्ष त्यामध्ये सुद्धा सव्वा वर्ष कोरोनाचा काळ होता. दीड वर्षाच्या काळामध्ये मागच्या विरोधातल्या दोन वर्षाच्या काळामध्ये साडेआठशे कोटींपेक्षा जास्त कामं आपण विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा मतदारसंघामध्ये आणू शकलो आणि मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पर्यायाने काही प्रकल्प आपण उभे करू शकलो, नवीन दवाखाने आपण उभे केले, उपजिल्हा रुग्णालय आपण तासगाव तालुक्यासाठी केलं आणि या सगळ्या माध्यमातून मतदारसंघातल्या सर्वसामान्य माणसाची सेवा हा दृष्टिकोन आपण सर्वांनी समोर ठेवून काम करण्याचा प्रयत्न केला. आज माता भगिनींसाठी महिला बचत गटांच्या माध्यमातून आपण अनेक गावांमध्ये काम चालू केलेलं आहे. येत्या पाच वर्षामध्ये त्याची व्याप्ती संबंध तालुक्यामध्ये वाढवण्याचा निर्धार आपण सर्वांनी केला आहे. अनेक माता भगिनी मतदारसंघातली परिस्थिती मी बघतोय, कुठल्या तरी प्रायव्हेट फायनान्सकडनं कर्ज घेतात आणि त्या प्रायव्हेट फायनान्सच्या माध्यमातून अडचणीत आलेल्या अनेक माता भगिनींना पुन्हा संसार उभा करून देण्याचं काम आर आर पाटील प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी केलंय. आणि त्याचबरोबर अनेक रुग्ण आहेत आज मतदारसंघामध्ये, कितीतरी रुग्ण आहेत ज्यांना परिस्थितीमुळे ऑपरेशन करता येत नव्हते, परिस्थिती असली तरी घरी कोण मोकळं नव्हतं म्हणून एखादी डो-, डोळ्याची शस्त्रक्रिया करायची म्हणली तर ती करता येत नव्हती, दवाखान्यापर्यंत घेऊन जाणारं कोण नव्हतं. हे सगळं आपल्याला आढळल्यावर आपण सर्वांनी निर्णय घेतला की सलग तीन चार वर्ष आपण गावागावामध्ये शिबिर घेतली, वाडी वस्त्यांपर्यंत ही शिबिरं पोहोचवली. मला आपल्याला सर्वांना सांगायला अभिमान वाटतोय की कोरोनाच्या काळानंतर ज्यावेळेस आपण ही शिबिरं चालू केली त्यावेळेस पहिल्या शिबिराचं उद्घाटन सांगोल्याचे आमदार गणपतराव आबा पाटलांनी केलं, देशमुखांनी, आणि त्याच्यानंतर साधारण तीस हजार पेक्षा अधिक रुग्णांचा आम्ही तपासण्या केल्या आणि साडेपाच हजार पेक्षा अधिक रुग्णांच्या शस्त्रक्रिया आम्ही आर आर पाटील फाउंडेशनच्या वतीने मोफत करून दिल्या. आज आपल्याही गावामध्ये अनेक लोकांच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया झाल्या असतील, कुणाची हृदयाचे ऑपरेशन झाले असतील, अशा अनेक कुटुंबांच्या पुण्याई आज आम्ही आमच्या पाठीवरती घेऊन विधानसभेकडे वाटचाल करतोय. मतदारसंघामध्ये काम करत असताना सिंचन योजना पूर्ण झाल्या. आता उद्याच्या भविष्यासाठी उद्याची पिढी घडवत असताना त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे हा दृष्टिकोन आबांचा होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली पहिल्यांदा आबांनी मतदारसंघामध्ये एम I D C स्थापन व्हावी म्हणून प्रस्ताव ठेवला होता. खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा विरोधकांनी अनेक वेळेला वेगवेगळी लोकं उठवून बसवली, आबांच्या अंगावर लोकं घालण्यापर्यंत मजल काही लोकांनी केली आणि ती एम I D C थांबवण्याचं काम विरोधकांच्या माध्यमातून झालं. काल परवा मला असं कळतंय की काही ठिकाणी बसून विरोधक ही एम I D C थांबवली पाहिजे असं काही ठिकाणी बैठकीमध्ये वाक्य वापरतायत आणि हजारो मुलांना, सुशिक्षित मुलांना बेकार ठेवण्याचं काम, बेरोजगार ठेवण्याचं काम या विरोधकांच्या माध्यमातून होतंय.
फक्त आबांना श्रेय मिळेल म्हणून त्यावेळेला त्यांनी एम I D C होऊन दिली नाही, पण आबांच्या पश्चात हे स्वप्न पूर्ण झालं पाहिजे ही भूमिका आम्ही सर्वांनी डोळ्यासमोर ठेवली. आणि ती भूमिका डोळ्यासमोर ठेवत असताना ज्यावेळेस संघर्षाची वेळ आली त्यावेळेस मनेराजुरीतली योगेवाडीतली माणसं माझ्याबरोबर माळावर बसली, मोजण्या करून घेतल्या. अनेक लोकांना त्यांनी अधिकाऱ्यांच्या अंगावर घालण्यासाठी सुद्धा पाठवलं, पण आम्ही स्वतः तिथं उपस्थित होतो. काहीच चालत नाही म्हटल्यावर काही शेतकऱ्यांना हातात रॉकेल घेऊन पाठवलं आणि अधिकाऱ्यांना धमक्या देण्याचं काम त्यांनी केलं की मोजण्या थांबवा, अन्यथा आम्ही पेटवून घेऊ. हे सगळं कशासाठी, तर फक्त याचं श्रेय आपल्याला मिळेल म्हणून हे थांबवण्याचं काम विरोधकांच्या माध्यमातून होतंय. पण त्यांच्या लक्षामध्ये यायला पाहिजे की तरुण पिढी ही उद्या भविष्यामध्ये मतदारसंघ उभा करत असताना या तरुण पिढीच्या हाताला काम पाहिजे. आज मतदारसंघामध्ये द्राक्षाची शेती फार मोठ्या प्रमाणात आहे, ऊसाची शेती अलीकडच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. घरामध्ये शेती बरोबर एखादी नोकरी असली तरच ग्रामीण भागातलं अर्थचक्र बरोबर चालू शकतं. फक्त शेतीच्या आधारावरती जे कुटुंब चालवण्याचा प्रयत्न करतात त्या कुटुंबांची परिस्थिती गेल्या दोन तीन वर्षामध्ये काय होत चाललेली आहे आपण बघतोय. आपल्याला सामना फक्त वाढलेल्या खतांच्या दरांशी करायचा नाहीये, आपल्याला सामना करावा लागतो तो निसर्गाशी सुद्धा करावा लागतो. आणि गेल्या तीन साडेतीन वर्षामध्ये निसर्गानं सुद्धा साथ न देण्याची भूमिका घेतल्यामुळं द्राक्ष उत्पादक असतील किंवा ऊस उत्पादक असेल यांचं कंबरडं मोडण्याचं काम आज आपल्या सर्वांच्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे. आपण बघतोय या सर्वांसाठी कुठेतरी आवाज उठवण्याची आवश्यकता आहे. मी आपल्याला सर्वांना ग्वाही देऊ इच्छितो की उद्याच्या पाच वर्षामध्ये तुम्ही सर्वांनी जर संधी दिली तर द्राक्ष उत्पादकांच्या बाबतीत जे प्रश्न प्रलंबित आहेत, ऊस उत्पादकांच्या बाबतीत जे प्रश्न प्रल-, प्रलंबित आहेत, आपल्या या परिसरामध्ये दुधाचा प्रश्न किंवा दुधाचं उत्पादन सुद्धा वाढलेलं आहे. दुधाचे दर महाविकास आघाडीचं सरकार असताना बत्तीस पस्तीस रुपये आपण द्यायचो, पण अलीकडच्या काळामध्ये जर दुधाचे दर बघितले तर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस रुपये दर दिला जायचा. त्याच्यानंतर यांनी सांगितलं पाच रुपये अनुदान देतो. खरं तर.